नमस्कार, मी श्रद्धा शिर्के, बुलेटिनमध्ये स्वागत. आणि एक रिपोर्ट पाहूयात. सध्या परदेशी खाद्यपदार्थांची सगळ्यांनाच भुरळ पडलेली आहे. नवनवीन खाद्यपदार्थ खायला प्रत्येकालाच आवडतात. त्यात आता momosची भर सुद्धा पडल्याचं पाहायला मिळत आहे. अगदी लहानग्यांपासून वयोवृद्धांपर्यंत सगळ्यांनाच हे momos आवडायला लागलेत. मात्र हे momos आरोग्यासाठी धोकादायक असल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. काय आहे त्यातलं वास्तव पाहूयात Pudhari Newsनं घेतलेली केलेली ही खास व्हायरल पोस्ट.
momos स्वस्त आणि चवीला मस्त, तरुणाईचा सर्वाधिक आवडता खाद्यपदार्थ. जिथं बघावं तिथं आजकाल momos विकणारे आणि ते खाणाऱ्यांची गर्दीही असते. तिबेटी आणि नेपाळी पाककृतींमधून तयार झालेल्या momosचे चाहते सर्वत्रच आहेत. तिबेटी आणि नेपाळी पाककृतीमध्ये momos हा प्रसिद्ध खाद्यपदार्थ आहे. भारतातही momos लोकप्रिय खाद्यपदार्थ बनलाय. मोदकासारखा दिसणारा हा पदार्थ मैद्यापासून बनवला जातो. शाकाहारी आणि मांसाहारी असे दोन प्रकार असतात. अलीकडच्या काळात momos खवय्यांचा आवडता खाद्यपदार्थ बनलाय. मात्र तरुणाई जे momos आवडीनं खातात ते काही ठिकाणी कशा पद्धतीनं बनवले जातात याचाच एक धक्कादायक व्हिडिओ सध्या प्रचंड व्हायरल होतोय. बाहेरचे पदार्थ खाऊ नका, ते खाल्ल्यास आजारी पडाल असं अनेकदा पालक मुलांना समजावून सांगतात, पण तरुणाई त्यांच्या बोलण्याकडे साफ दुर्लक्ष करते. पण हा व्हायरल व्हिडिओ प्रत्येकाच्या डोळ्यात अंजन घालणार आहे. हा व्हिडिओ मध्य प्रदेशमधील जबलपूर येथील आहे. व्हिडिओतील व्यक्ती पायानं momosचं पीठ मळतीये. व्हिडिओ व्हायरल झाल्यावर संबंधित व्यक्तीला अटक करण्यात आली आहे. momos हा पदार्थ गेल्या काही काळात खूपच प्रसिद्ध झाला. momos हे मैद्यापासून बनवले जातात आणि मैदा शरीरासाठी फारच हानिकारक आहे. जर तुम्ही मैदा खात असाल तर बद्धकोष्ठता, कोलेस्ट्रॉल वाढणं, डायबिटीज, हाडं कमकुवत होणं, रोगप्रतिकार शक्ती घटणं असे आजार होऊ शकतात. त्यामुळे पायानं मळलेल्या मैद्यापासून तयार झालेले momos आरोग्यासाठी अपायकारक असल्याचं Pudhari Newsच्या व्हायरल टेस्टमध्ये स्पष्ट झालंय.
याआधीही Pudhari Newsनं नवी मुंबईतील बुरशीयुक्त पिठापासून नूडल्स बनवणाऱ्या कंपनीचा पर्दाफाश केला होता. तुम्ही असे अस्वच्छ प्रकारे तयार होणारे मैदायुक्त पदार्थ खात असाल तर रोगराईपासून तुम्हाला कुणीही वाचवू शकणार नाही. त्यामुळे momosच नाही तर रस्त्यावरचा कोणताही पदार्थ खाताना दहा वेळा विचार करा. प्राची घाणेकर, pudhari news.